पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं महिलांना राजकारणात तेहतीस टक्के आरक्षणासाठी पावलं उचलली आहेत. विविध योजनांच्या माध्यमातून युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येत आहेत, असं प्रतिपादन केंद्रीय श्रम रोजगार आणि वन पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी केलं. बुलढाणा जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल भाग असलेल्या संग्रामपूर तालुक्यातल्या बावनबीर गावामध्ये भूपेंद्र यादव यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रा दाखल झाली. केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी देशभरात ही यात्रा चालू असून देशातली संसाधनं ही मोठ्या शहरांपुरती मर्यादित न ठेवता ती ग्रामीण भागातील नागरिकांपर्यंत पोहोचावीत यासाठी हे प्रयत्न चालू आहेत. शासकीय योजनांचा लाभ ग्रामीण भागातल्या नागरिकांना मिळाल्यास देश विकसित व्हायला मदत होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
किसी भी देश के जीवन में बीता हुआ समय से आगे वाले समय की प्रेरणा लेकर के काम करना महत्वपूर्ण होता है। और इसलिए आजादी के अमृत उत्सव में पिचहत्तर वर्ष पूरे होने पर देश ने यह संकल्प लिया कि गरीबों की कल्याणकारी योजनाएं सौ प्रतिशत गरीबों तक पहुंचना चाहिए और फिर हम सबको मिलकर विकसित भारत के लिए यात्रा करनी चाहिए। और इसलिए यहां पर हर विकसित भारत यात्रा में जो प्रतिज्ञा और संकल्प दिलवाई जा रही है वो एक ऐसा भारत बनाने के लिए प्रतिज्ञा और संकल्प जिसमें हम अपने पुराने मूल्य को के आधार पे नए भारत की रचना करेंगे। युवा, अन्नदाता और नारी शक्ति, ये चार मिलकर बनते हैं ज्ञान, और बाकी जो दुनिया को लड़ा रहे हैं वो सब है अज्ञान में। तो विकसित भारत बनाने के लिए मोदी जी के ज्ञान के मंत्र को आगे बढ़ाना होगा।
यावेळी भूपेंद्र यादव यांच्या हस्ते योजनांची माहिती देणाऱ्या स्टॉलचं उद्घाटन झालं. या यात्रेत नागरिकांच्या आरोग्य तपासणी देखील करण्यात आली. मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत योजनेचा लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आपले अनुभव इथं सांगितले.
शेतकरी, माझ्याकडे पंचवीस एकर शेती आहे आणि मी आणि माझे सहकारी मिळून आम्ही एक गट स्थापन केला. त्यामध्ये पंचवीस लोकांचा समावेश, पंचवीस लोकां मिळून आम्ही पन्नास एकर शेती ही सेंद्रिय शेती करायची म्हणून केंद्र सरकारची जी योजना आहे जैविक मिशन, त्यामध्ये आम्ही कृषी विभागामार्फत एक गट स्थापन केला आणि आम्ही नैसर्गिक शेती कशी करायची एस नाईन आणि ऊर्जा याच्यापासून जे पदार्थ हे बनवतो आपण, बीडी कंपोस्ट, वेस्ट डिकम्पोजर आणि दशपर्णी या गोष्टींचा उपयोग करून आपण सेंद्रिय शेती कशी करू शकतो आणि आपल्या जमिनीची आणि आपली आरोग्याची काळजी कशी प्रकारे करू शकतो, तर यावरती आम्हाला प्रशिक्षण देण्यात आले. त्याच्यामध्ये आम्ही तीन वर्ष सलग आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची ट्रेनिंग देणे, त्याच्यानंतर बियाचं संवर्धन कसं करायचं, देशी वाण हे आपण कसे संवर्धित करू शकतो आणि त्याची गुणवत्ता कशी कायम ठेवू शकतो यावरती आम्हाला भर देण्यात आले. सोबतच त्याच्या त्याचं प्रोडक्शन चांगल्या प्रकारे कसं कर-, करू शकतो आणि आपण त्याचं विक्री याच्यावरती आम्हाला ट्रेनिंग देण्यात आले आणि त्याचा फायदा आम्हाला बऱ्याच ठिकाणी झाला आहे. आणि
मला हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम झाला होता. मी दवाखान्यामध्ये गेलो असता मला ऑपरेशन करण्याचे सांगितले होते. त्यात पाच ते सात लाख रुपये खर्च असल्या कारणामुळे मी आयुष्यमान भारत कार्डाचा उपयोग घेऊन त्यावर मोफत शस्त्रक्रिया पूर्ण झाली.